सुरू गेले दिवस दिवाळी अधिवेशन आज आणि अधिवेशनामध्ये झालेलं कामकाज आणि घेतलेले निर्णय याला आपण सर्वांनी चांगली प्रसिद्धी दिली याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार हे अधिवेशन अशीच म्हणाला नव्याने सरकार स्थापन झालं आहे पण आमचं महायुतीचं सरकार कंटिन्यू झालं आहे टीम तीच आहे मॅच नवीन आहे ना आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून कामकाज सुरू झालं आहे महायुती सरकारचं आणि अधिवेशन देखील अतिशय यशस्वीपणे पार पडलेलं आहे कमी कालावधी असला तरीसुद्धा सरकारने ठरवलेलं कामकाज निर्धारित केलेलं कामकाज पूर्ण झालं सतरा विधेयकं पा मंजूर झाली त्या विधेयकांमध्ये अनेक महत्त्वाची विधेयकं होती कारागृह सुधारणा प्राचीन स्मारके आणि इतरही महत्त्वाची त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय बोलतील अशी महत्त्वाची विधेयकं देखील मंजूर झालेली आहे पुरवणी मागण्या मंजूर झाल्या पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या ज्या योजना आमच्या सरकारने जाहीर केल्या होत्या लाडकी बहीण योजना असेल अन्नपूर्णा योजना असेल बळीराजावी सवलत असेल इतरही ज्या योजना आहेत या सुरू ठेवण्यासाठी जी आर्थिक तरतूद लागते ती तरतूद देखील पुरवणी मागण्यांमध्ये मंजूर केली लाडकी बहिणी योजना आणि इतर योजना ज्या आहेत आम्ही ज्या घोषणा केल्यात ज्याची अंमलबजावणी सुरू झाल्या त्या सर्व योजना जशा आहेत तशा सुरू राहतील त्यामध्ये कुठेही व्यत्यय येणार नाही त्याचबरोबर राज्यपालांचं अभिभाषण सभागृहात त्याच्या बाबतीत चर्चा झाली राज्यपालांचे आभार देखील मानले आणि मुख्यमंत्री महोदयांनी विदर्भामध्ये अधिवेशन असल्यामुळे विदर्भातल्या अनेक प्रकल्पांना देखील आम्ही न्याय दिलेलाच आहे यापूर्वी या पुढेही देणार वीस हजार रुपये धानाला बोनस देण्याचा निर्णय देखील मुख्यमंत्री महोदयांनी घेतला याचं देखील समाधान आम्हाला आहे आणि आमचं सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे आणि मागच्या माहिती सरकारचा जो वेग होता जी गती होती त्याला आणखी गती देणार आणखी वेगाने आम्ही निर्णय घेऊ महाराष्ट्र आता था न थांबता पुढे जाणार विरोधकांची संख्या जरी कमी असली तरीसुद्धा आम्ही त्यांच्या प्रत्येक ज्या ज्या आयुधाच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याला सरकारने उत्तर दिलं महायुती सरकारने आपला शब्द देखील पाळला या अधिवेशनाच्या काळात मंत्रिमंडळ विस्तारही झाला विधान परिषदेचे सभापती देखील त्यांची नियुक्ती झाली आणि विशेष म्हणजे पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्याचा प्रस्तावही मंजूर करून केंद्राला आम्ही शिफारसही केली फक्त एवढंच आहे की अधिवेशन विदर्भात असताना विरोधी पक्षाने विदर्भासाठी जे मुद्दे उपस्थित करायला पाहिजे ते सभागृहामध्ये ते दुर्दैवाने उपस्थित न करता पायऱ्यांवर आणि तुमच्या चॅनलसमोर जास्त प्रश्न आणि आरोप करण्यामध्ये धन्यता मांडली तरीसुद्धा ठीक आहे आम्ही सरकार म्हणून विरोधी पक्षाला देखील मान सन्मान दिलेला आहे आणि विरोधी पक्षाने फक्त यापूर्वी जसं अडीच वर्ष पायऱ्यांवर आंदोलन करून आमच्यावर आरोप केले प्रत्यारोप केले पण आम्ही मात्र आरोपाला अडीच वर्षामध्ये आरोपाने उत्तर नाही दिले आम्ही कामाने उत्तर दिलं आणि म्हणूनच आम्ही काम केलं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारे निर्णय आम्ही घेतले आम्ही टीम म्हणून तिघाणी काम केलं आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही म्हणायचो सर्वसामान्याचं सरकार ते खऱ्या अर्थाने काय असतं ते गेल्या अडीच वर्षात आम्ही दाखवून दिलं आणि त्यामुळेच लोकांनी आरोपाला शिव्याशाप देणाऱ्यांना घरी बसवलं आणि आम्हाला लँडस्लाईड विक्ट्री दिली मँड दिलं आणि म्हणून आमची आता जबाबदारी आणखी वाढलेली आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करणार आणि आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे आणि या महाराष्ट्र राज्याचा चौफेर विकास कसा होणार आहे यावर आम्ही पूर्ण फोकस करणार आहोत आणि म्हणून विदर्भाला देखील विदर्भात देखील गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक सिंचन प्रकल्प असतील त्याच्या डिटेलमध्ये मी जात नाही पैनगंगा नळगंगा इतर जे काही मराठवाडा आणि विदर्भाचे सिंचनाचे प्रकल्प गेल्या अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे की मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सिंचनाचे दोन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली होती परंतु आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये तब्बल एकशे एकोणतीस प्रकल्पांना सिंचन प्रकल्प एकशे प्रकल सत्तर झाले त्याला मी मान्यता दिली लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आणि शेतकऱ्यांना फायदा होणार म्हणून हे सरकार बळीराजाचंही आहे त्याच्याही मागं उभा राहण्याचे निर्णय आम्ही घेतले आणि अनेक निर्णय नियमाच्या म्हणजे जे नियम निर्धारित केले त्याच्या पुढे जाऊन एन डी आर एफ असेल आणि इतर निर्णय असतील आम्ही तेही केलं शेतकऱ्यांसाठी गेल्या अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे मी त्याची पुनरावृत्ती करत नाही परंतु आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी सहा हजार रुपयाची जी सन्मान शेतकरी सन्मान योजना दिली त्या सहा हजार रुपये आम्ही टाकले गेल्या अडीच वर्षात एक रुपयात पीक विमा योजना केली मुख्यमंत्री के महोदयांनी सोलर म्हणजे आपल्या सौर ऊर्जेवर भर दिला आणि शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही यशस्वी करतो आहे आणि साडेसात एच पीपर्यंत वीज बिल माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतला तो लागूही केला आणि म्हणून जे जे निर्णय आम्ही घेतले त्याची अंमलबजावणी आम्ही केली याचं समाधान आणि खूप आम्हाला आनंद आहे आणि म्हणून विदर्भाला न्याय मिळवून देण्यासाठी फक्त चर्चा आणि सरकारला जाब विचारण्याचं काम यापेक्षा दुसरं काही विरोधकांनी केलं नाही पायऱ्यांवरच फक्त आता नाटकं म्हणणार नाही मी पण ते तेवढं करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये धन्यता मांडली बीडच्या आणि परभणीच्या घटनेबाबत देखील प्रश्न उपस्थित केले मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय गं अतिशय गांभीर्याने सरकारने दोन्ही घटना गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये सविस्तर निवेदन मुख्यमंत्री मोदयांनी केलं आणि कारवाई देखील केलेली आहे आणि त्यामुळे या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम सरकार करेल गुन्हेगार किती मोठा असेल आणि कुणाच्याही ओळखीचा पाळखीचा जवळचा असेल तरीसुद्धा कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम आमचं महायुती सरकार करणार नाही हे राज्य कायद्याचं आहे हे राज्य सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी आहे आमच्या माय मायभगिनींच्या रक्षणासाठी आहे त्यामुळे हे राज्य जे आहे आमचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि त्यामुळे काही लोक का म्हणाले मंत्री प्रश्नांची उत्तरं देत नाहीत हे अधिवेशन विनोदी असल्याची टीका काही लोक करून गेले परंतु काही लोकांनी जेव्हा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता त्यावेळेस आमदारकीचाही राजीनामा देऊ असं म्हटलं होतं परंतु ती आमदारकी वाचवण्यासाठी फक्त पर्यटन म्हणून काही लोक येऊन जातात आणि त्यांनी हे अधिवेशन विनोदी म्हणणं म्हणजे हाच मोठा एक विनोद आहे आणि म्हणून बाकी जाऊ द्या मी जास्त काय टीका करत नाही पण हे अधिवेशन अतिशय बरं दुसरं आपल्या सोयाबीन आणि आ, काप कापसाला सरकारने पाच हजार रुपये हेक्टरी मदत केली त्याची चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी शहाण्णव लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला हेही मी या ठिकाणी नमूद करतो आणि कांद्याच्या संदर्भात देखील मुख्यमंत्री स्वतः आपल्या केंद्र सरकारशी संबंधित मंत्री पियुष गोयल यांच्याशी संपर्कात आहेत आणि कांद्याचा भाव जो आहे तो खाली आला आहे तो वीस टक्के जो एक्सपोर्ट ड्युटी आहे ती कमी करावी यासाठी देखील केंद्र सरकारशी आम्ही पाठपुरावा करतो आहे त्यामध्ये आम्हाला नक्की यश ये आणि म्हणून आजचं या आठवड्याभराचं अधिवेशन जे आहे अतिशय यशस्वी झालं आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजीना देखील मी त्यांचे अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आम्ही आमच्या अधिवेशनातल्या कामकाजाला आणि एकंदरात घेतलेल्या निर्णयाला आपण चांगलं चांगली प्रसिद्धी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र